हिरा, त्यांना सोडून ये.
तात्यासाहेब त्या बंडखोर कोळ्याचा बंदोबस्त करण्यासाठी गेले आहे. त्यांचा निरोप सुद्धा आला नाही. काय घडलं आहे काय नाही याची काहीच कल्पना नाही. अजून थोडा वेळ त्यांची वाट पाहावी. काय घडतंय किंवा काय नाही पाहावं म्हणजे झाला. कोण आपण डायरेक्ट दरबारमध्ये आपण प्रवेश केला?
होय होय, त्या त्या घालायचा त्या मागायला.
त्या घालायचं त्या मागाय म्हणजे नवरात्र.
होय. हा.
नवरात्र.
होय.
असं पण आवाज जरा ओळखीचा वाटतोय.
आता इथं बी काम उलाटतंय का काय? आवाज ओळखीचा म्हणजे?
हो, कारण अंगावरती वस्त्र वेगळे आहे, परंतु तुमचा आवाज आहे तो माझ्या ओळखीचा वाटतो आहे.
काय म्हणता?
जरा आपल्या तोंडावरचा पदर बाजूला सारा, तुमचं मला मुख चंद्र पाहायचं आहे.
आहे ग काळूबाई तुझा सोन्याचा जुबा, आई ग काळूबाई तुझा सोन्याचा जुबा, अरे तुझ्या ग दर्शनाला राजा पाची गावचा उभा, आणि तुझ्या ग दर्शनाला राजा पाची गावचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा पाची गावचा उभा. उधम उधम.
हवालदार, ही काय आपली अवस्था?
माझी एकट्याचीच नाही,
मग
जोडीदार आहे की.
बसून आलो तेवढंच राहिलो.
अंगावरती साडी परिधान केली, कपाळाला भंडारा लावलेला आहे.
आमच्या दोघांच्याच नाही. होय होय,
सुरुवातीला तुम्हाला म्हणलं होतं महाराज आम्हाला लावून देऊ नका, आम्ही जात नाही.
मी पाठवलं म्हणून ही अवस्था करून आला काय तुम्ही?
आम्ही हाताने केली हवी.
आणि आमच्या दोघांचं झालंय.
मग अरे ते तात्यासाहेब आहेत, ते शूरवीर आहेत, ते कदापि अशी अवस्था करणार नाही.
बर बघा की काय
कळल कळल
असं
चल काय ताती, चल ताती.
तात्यासाहेब काय पाहत आहे?
आपला जीव वाचवायचा असेल तर सरड्याला रंग देखील बदलावा लागेल.
बरोबर.
खडकावर जसला बसला तर तो खडकावरती रंग जसा असेल तसा तो परिधान करत असतो. मग आमचा जीव वाचवण्यासाठी हे वस्त्र आम्ही परिधान केलं आणि जिवंत आपल्या दर्शनासाठी आलोय, नाहीतर आमचा मृत्यू त्या ठिकाणी झाला असता.
तुम्हाला आमचं मड सुद्धा गावलं नाही.
म्हणजे म्हणजे ही अवस्था कोणी केली?
त्या बंडखोर कोळ्याच्या माणसाने केलं.
साक्षात बंडखोर कोळी कसा आहे ते आम्ही पाहिलं आहे.
म्हणजे एवढी मदत त्याची, काही हरकत नाही.
मग काय तर,
तात्यासाहेब, पुढचं पाऊल उचललं पाहिजे आपल्याला आणि ताबडतोब त्याला बंद केला पाहिजे.
बरोबर. त्यासाठी ठोस पुरावा, ठोस पावलं उचलली पाहिजेत.
उचलणंच गरजेचं आहे.
पुढे या. काय विचार आहे तुमचा?
काय करूया, जागा त्याच्या नादाला लागाय नको.
म्हणजे
त्याला पाठबळ बी लय आहे, त्याच्याकडे माणसं बी लय आहे ती.
म्हणजे 5000 लोकांचा बंद आहे आता आमच्या कानावरती वार्ता आली होती.
5000 कुठलं घेऊन बसलाय?
मग
तात्यासाहेब, हे करूया, आपण गेलेलो आपली चूक मान्य करूया, त्याची क्षमा मागूया आणि खरोखर त्याला इथं बोलवून घेऊया आणि त्याची क्षमा मागू.
तुमचा ट्रक आहे का मिरच्या घेऊन आलेली?
मोर्चा आलाय, मोर्चा शेतकऱ्यांचा.
मोर्चा मोर्चा मिरच्या का आलाय विचारा.
महाराज का आलाय?
आज शेतकरी बांधव आपल्या दरबारमध्ये कशासाठी आले आहेत?
कशासाठी?
काय मागणी आहे आपली?
हे कोण आहेत तुमचे?
हे दरबारचे मानकरी आहेत, नोकर आहेत.
ही अशीच मान करता.
काय झालं काय?
अहो, परक्या बाईसंग कसं बोलायचं काही नाही हे कळतं का?
काय झालं काय?
आया नालायक माणसाने माझ्या हाताला धरला होता आणि
काय
काय काय माझं नाव सांगू नका.
महाराज, अहो तुम्ही म्हणता काय?
आता मी कामाला लागलोय, ताटात मुतू नका.
तुम्ही काय म्हणता? बंडखोर कोळी वाईट आहे. बंडखोर वाईट नाही.
मग
अहो, त्याने माझी आबरू वाचवली, त्याने इज्जत वाचवली आणि आमचा मान वाचवला.
असं म्हणजे माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला मदत करणारा तो बंडखोर कोळी आहे.
हा. अहो, एवढंच काय, इकडे येत आहे.
म्हणजे
हा.
महाराज, या तुमच्या माकडांचा हा अवतार फक्त आम्ही केलाय, कारण गोष्ट खरी तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून.
कशासाठी? पण कशासाठी?
या राज्यात आम्ही अन्याय अत्याचार करत नव्हतो, तर तुमच्याच राज्यातली तुमचीच माणसं गोरगरिबावरती अन्याय अत्याचार करत सुटले होते आणि फक्त नाव नाव माझ्या दादाचं समोर करत होते.
याला पुरावा काय?
त्यामुळे तुमच्या कानावर फक्त आमच्याच नावाची बदनामी येत होती. याला जिवंत पुरावा आहे माझी शेतकरी बहीण.
अहो महाराज, पुरावा म्हणून काय विचारता? अहो, तुमच्या माणसासनी ह्याने पात्र नेसवले ती आणि तुम्हाला पुरावा काय पाहिजे?
पुरावा म्हणजे अत्याचार केलेला पुरावा विचारतो आहे.
अहो, ती सांगते, ज्या टायमाला ह्याने माझ्या हाताला धरलं होतं तिथे हे माझा दादा आला मला वाचवायला. आणि हे
म्हणजे आपली इज्जत याने वाचवली आणि तुमच्या हाताला कोणी धरला?
हा ह्या माणसानं धरलं.
ह्याच्यामुळे त्याला दिसतोय असं म्हणायचं.
तात्यासाहेब, तुम्ही शूरवीर, या राष्ट्राचा आधारस्तंभ, आमचा उजवा हात आम्ही समजत होतो. जे गोरगरीब आमच्या काळजापेक्षाही प्रिय शेतकरी बांधव, त्यांच्यावरती आपण अत्याचार केला. या शेतकऱ्याच्या मुलीच्या हाताला तुम्ही धरलात आणि या बंडखोर कोळ्यानं त्या शेतकऱ्याची इज्जत वाचवली. म्हणजे खरे गुन्हेगार आपण आहात. तुम्हाला या मंत्री पदावरती राहता येणार नाही. हवालदार, ताबडतोब सुवर्ण रवा आणि या हरामखोराला फाशीच्या तख्तावरती द्या.
फाशी नको, फाशी नको, ऐका, हाय, हाय.
का रे?
आपण जाऊ एवढा फाशी देऊ नका, काय नका, इकडे तुम्हाला सांगतो. आता आपण तिघं काय करू?
ह्याच्यावर झोपतो मी, माझा ऐकू द्या, पण मला फाशी देऊ नका.
हा? फाशी देत नाही ती. एवढा आता लग्नात आले, चार पाच कार्यक्रम झाले, याचा काढून जाऊया. गटातले दोन चार कार्यक्रम आहेत, काढतील का बस, चार पैसे मिळतात.
काढून कसल्या देवाची माणसं आहे आता.
आता काय करायचं
चालता त्याला शिक्षा देऊया.
मुला?
आणि
मग दोन पैसे तुला देतो, एवढं कॅश कापून घे मला बरं का. पाहिलात महाराज, तुम्ही ज्याच्यावरती विश्वास ठेवला त्या हरामखोरानं तुमचा विश्वासघात केला.
आणि बरोबर.
आणि जो माणूस प्रामाणिकपणे या जनतेची सेवा केली त्याला बदनाम करण्याचा तुमच्या राज्यातल्या तुमच्या जवळच्या माणसाने केला.
बरोबर.
तेव्हा आता तुम्हीच न्याय.
हिरा, मी आज तुम्हाला एक शिक्षा देतो आहे. रानावनात असं भटकून ही जनतेची सेवा करण्यापेक्षा या दरबारमध्ये राहून तुमच्या दादाला सर सेनापतीची जागा आणि त्यांच्या हाताखाली तुम्हाला जागा देत आहे.
धन्य झालो म्हणायला हरकत नाही महाराज. आपण आपल्या पवित्र पावलाची सेवा आणि माझ्या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी दिली, हे आम्ही आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाही.
असं ना, काही हरकत नाही.
धन्यवाद. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय.